या मतदानातून जे सरकार या देशामध्ये आलेलं आहे, हे सरकार हे सरकार गोरगरिबांचं सरकार नाही. हे सरकार जे आहे या ठिकाणचे मुठभर मुठभर जे भांडवलदार वर्ग आहे, जो टाटा बिर्ला आहे, मफतलाल आहे, अदानी आहे, अंबानी आहे, यांच्या हिताचं रक्षण करणार आहे. आणि यांच्याकडे जी गडगांची संपत्ती आहे, देशाचा एकूण जीडीपी एकीकडे आणि एका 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 कुटुंबाचे उत्पन्न एकीकडे, अशी आज विभागणी झालेली आहे. या देशातल्या सगळ्या साधन संपत्तीवर, या देशाच्या जमिनीवर, या देशातल्या कारखान्यावर, या देशातल्या सगळ्या साधन संपत्तीवर, या देशातल्या असलेल्या पैशावर हा सगळा तुमचा आमचा अधिकार आहे. तुमचा आमचा अधिकार म्हणजे काय? या देशातल्या सगळ्या जनतेचा अधिकार आहे. पण आज या व्यवस्थेमुळं, ही व्यवस्था या देशातल्या नव्वद टक्के जनतेची नाहीये, ही व्यवस्था दहा टक्क्यांच्या फायद्याची जनता ही व्यवस्था बनवण्यात आलेली आहे. म्हणून आमच्या माऊलीला आज हजार रुपयाची साडी घेऊ शकत नाही. आज आमच्या माऊलीचा वाढदिवस माहित नाही तिला. घरामध्ये लग्न कार्य असेल तर दोन हजार पाच हजारची साडी नवरा घेऊ शकत नाही. ही आज परिस्थिती आहे. मग आपला स्वातंत्र्य मिळून आज ऐंशीव्या वर्षाकडे आपण वाटचाल करत आहोत. आपला देश महासत्ता होत आहे. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान म्हणतात की आम्ही महासत्ता झालेलो आहोत. जगातल्या पाच महाशक्तीपैकी एक महाशक्ती हा भारत देश आहे. मग असं असताना या देशातल्या ऐंशी टक्के पंच्याऐंशी टक्के जनतेला का रेशन का का रेशन धान्य द्यावं लागतं? पाच किलो धान्य का द्यावं लागते? पंचवीस किलो धान्य होतं ते सुद्धा काटलं या सरकारनं. या देशामधल्या सगळ्या जनतेला आम्ही सगळा काळा पैसा वाटू म्हणून सरकारनं सांगितलं. आपल्या देशाच्या नरेंद्र मोदींनी सांगितलं की आम्ही काळा पैसा आणू आणि सगळ्या गोरगरिबांना देऊ. काळा पैसा तर देऊ शकले नाही, पाच किलो धान्य द्यायला सुद्धा मोताज आहे यांची मी सांगतो तुम्हाला. पण हा सगळा पैसा हा सगळा पैसा कुठे जातो आहे? हा सगळा पैसा अदानी अंबानीच्या घरात जातो आहे. म्हणून या देशातल्या सगळ्या सत्ता संपत्तीवर तो तुमचा आमचा अधिकार आहे. ही लढाई तुम्हाला द्यायची आहे की मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष देऊ शकतो आणि मार्क्सवादामध्ये बदल करण्याची शक्ती आहे. ते comrade कुमारने हेरलं आणि मार्क्सवादी पक्षात प्रवेश केला. या घटनेला मला वाटतं आता चाळीस वर्ष होत आहे साधारणपणे. आणि या भागामध्ये मार्क्सवादी पक्षाचं काम हे जोमानं आज पुढे जात आहे. आज आज kumar नसले, आम्ही जयसिंग माई नसले, आम्ही नारायण भाऊ नसले, इतर सहकारी आपल्याला सोडून गेले असले तरी त्यांनी जे या ठिकाणी खत घातलेलं आहे, पीक लावलेलं आहे, जे रोपटं लावलेलं आहे, हे रोपटं या भागाला नक्कीच चळवळीकडे पुढे घेऊन जाईल. आणि या जनतेची जी मुक्ती करायची आहे, या जनतेला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य मिळवून द्यायचं आहे. आपल्या देशाला सुद्धा आज महात्मा गांधीची सुद्धा या ठिकाणी जयंती आपण करत आहोत. महात्मा गांधींना एका माथेफिरूनं मारलं, गोळी घातली. त्याचं नाव काय होतं माहित असेल आपल्याला तरुणांना, नथुराम गोडसे. हा कोण होता? आताचे जे भाजपवाले आहेत ना, आर एस एस वाले भाजपवाले, यांचा तो पिलावळ होता. पण महात्मा गांधीला मारलं तरी रोजी महात्मा गांधीचं नाव घेतल्याशिवाय यांना पुढे जाता येत नाही. ही ताकद आहे या विचारामध्ये. महात्मा गांधी सोबत काही मतभेद जरूर असतील आपल्या चळवळीचे सुद्धा, पण याचा अर्थ असा नाही की कोणाचा खून करायचा. पण आज आज जे देशावर संकट आलेलं आहे, हे संकट या देशातली घटना बदलू पाहत आहे. या देशामध्ये लढून अधिकार मिळालेले आहेत, ते अधिकार हिसकावून घेऊ पाहत आहे. म्हणून हे सरकार बदलण्याची लढाई तुम्हाला आम्हाला करायला करावी लागणार आहे. म्हणून आज आपण एकटे मिळून हे सरकार बदलू शकत नाही, ही जाणीव आपल्या पक्षाला सुद्धा आहे. म्हणून या सगळ्यांची मोठ बांधावं लागणार आहे. देशामध्ये इंडिया आघाडीचा प्रयोग झाला, त्यामध्ये तो सीताराम येचुरींचा फार मोठं योगदान होतं. या इंडिया आघाडी केल्यामुळं भाजपला चारशे जागापासून रोखण्यात आलेलं आहे. आणि पुढच्या वेळेस या देशामध्ये ह्या प्रतिगामी शक्ती सत्तेपासून दूर होती, याचं सुद्धा सूत्र नियोजन करायचं आहे. या उद्याच्या येणाऱ्या आगामी निवडणुकामध्ये आपल्याला भाजपवाले सत्तेत येणार नाही याची काळजी घेतली, कारण हे देशाची खरी विस्कटून टाकणारे लोक आहेत. देशा देश जो पुरोगामी कडे पुरोगामित्वाकडे वाटचाल करणार आहे, प्रगतीकडे वाटचाल करणार आहे, त्यांच्या काळामध्ये देशाची अधोगती चालू आहे. हिंदू मुसलमानामध्ये झगडे, दलितांमध्ये झगडे, आदिवासीमध्ये ते एक एक आधी मुसलमानाला मारणार, मग ख्रिश्चनाला मारणार, मग आदिवासीला मारणार, मग दलितांना मारणार. ही जी शक्ती आहे त्या शक्तीला सुद्धा आपल्याला डोळ्यात तेल घालून जपावं लागेल. आज जी आपण कुमारचा स्मृती दिन आपण पाहत असताना या ज्या काही गोष्टी आहेत, धर्मांध शक्तीपासून देशाचं रक्षण करणं आहे आणि आपल्या भागामध्ये आपल्या अधिकाराची लढाई आहे, तरुणांना रोजगार मिळण्याची लढाई आहे, शिक्षण मिळण्याची लढाई आहे, हक्काची लढाई आहे. मजुरीच्या लढाईसोबत आपल्याला हे सुद्धा लढाई आपल्याला लढायची आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून मार्क्सवादी पक्षाची आपल्याला बांधणी करायची आहे. आपल्या सगळ्या संघटना आज तरुण आहे, डीवायएफआयची बांधणी झाली पाहिजे, एस एफ आयची बांधणी झाली पाहिजे, महिला संघटनेची बांधणी झाली पाहिजे. त्या संघटना आपल्या आहेत, शेतमजूर युनियन आहे, किसान सभा आहे, कामगार संघटना सी I T आहे, या सगळ्या संघटनाची बांधणी झाली पाहिजे. आणि आगामी काळामध्ये नंदुरबार आणि धुळे जिल्हा महाराष्ट्राच्या नकाशावर एक चमकता तारा म्हणून पुढे आला पाहिजे. तीच खऱ्या अर्थानं श्रद्धांजली आपल्या नेत्यांना होईल, एवढं मी या ठिकाणी बोलतो. आठ दिवसामध्ये मी आपल्यामध्ये या ठिकाणी आहो. नांदेडला मला जायचं असल्यामुळे मी त्यांना आयोजकांना विनंती केली की मी पहिल्यांदा बोलेल आणि निघेल. आपली सर्वांची मी या ठिकाणी क्षमा मागतो आणि पुढच्या वेळेस आपण जरूर पुढील काही गोष्टी बोलू. एवढं बोलतो, थांबतो, आपली माफी मागतो आणि सोबतच सगळ्यांना इन्कलाब जिंदाबाद करतो. लाल सलाम.
धन्यवाद comrade.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.